नमस्कार. तर आज आमच्याकडे सुट्टी स्पेशल बेत होता मिसळपावचा. एकदम झणझणीत, तर्रीदार आणि झटपट अशी मिसळपाव बनवली होती. मिसळपाव ही महाराष्ट्राच्या स्पेशल डिशमधली एक डिश आहे, जे की सगळ्यांच्याच आवडीची आहे. महाराष्ट्रामध्ये बऱ्याच शहरामध्ये मिसळपाव वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते, ज्या त्या शहराची स्पेशालिटी वेगळी आहे, जसं की कोल्हापूर, पुणे, मुंबई, नाशिक. तर आज आपण अगदी सोप्या पद्धतीने झणझणीत तर्रीदार मिसळपाव बनवूया. त्याच्यासाठी एका पातेल्यात पाणी गरम करायला ठेवलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ, हळद टाकली. ही मोड आलेली मटकी आहे, स्वच्छ धुवून घेतली आणि पातेल्यात टाकली. आता ही मटकी शिजवून घ्यायची आहे. खूप जास्त शिजवायची नाही, कारण की मिसळ बनवल्यानंतर त्याच्यामध्ये अजून मटकी शिजणार आहे, त्याच्यामुळं खूप जास्त शिजवायची नाही. आता हे मी दुसऱ्या गॅसवरती शिफ्ट केलं. इकडे आपण मिसळसाठी मसाला बनवून घेऊ. तर सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेत अर्धा कप आणि कढईमध्ये तेल घालून हे काप छान लालसर भाजून घ्यायचे आहेत. आता हे काप तेलामध्ये छान भाजून घेणार आहे. मिसळचा मसाला जर व्यवस्थित भाजला तर मिसळसुद्धा छान टेस्टी होते, त्याच्यामुळं मसाला व्यवस्थित भाजणं खूप गरजेचं आहे. आता छान लालसर झालेत हे खोबऱ्याचे काप काढून घेऊया. आता नंतर कढईमध्ये एक मोठा कांदा उभा चिरून घेतला होता, तो घातला. कांदासुद्धा छान लालसर भाजून घ्यायचा आहे. आता याच्यामध्येच दहा ते बारा लसूण पाकळ्या आणि दोन तुकडे आल्याचे घातलेले आहेत. हे सगळं एकत्र छान लालसर होईपर्यंत भाजायचं आहे. तर आता इकडे मटकीसुद्धा छान शिजतीये आणि दुसरीकडे मसालासुद्धा छान भाजून होतोय. आता बघा मटकी शिजली आहे, पाच ते सात मिनिटं याला शिजवून घेतलंय. गॅस बंद केला. आता थोडासा लालसर रंग आलेला आहे कांद्याला बघा. याच्यात अर्धा चमचा खसखस घातली आणि मोठे दोन चमचे तीळ घातलेले आहेत. याच्यामुळे चवसुद्धा छान येते आणि रस्सा दाटसर होतो. पाणी वेगळं मटकी वेगळं असं होत नाही, छान एकत्र मिळून येतो रस्सा. आता हे सुद्धा तेलात छान भाजून घ्यायचं आहे. मसाला भाजण्यासाठी पाच ते सात मिनिटाचा वेळ लागतो. बघा आता हे सगळं भाजून झालंय. आता याच्यामध्ये एक टोमॅटो मोठ्या मोठ्या फोडी करून घेतल्यात ते घातलं आणि हे सगळं एकत्र भाजायचे. टोमॅटो थोडासा मऊ झाला पाहिजे.
आणि बघा, छान टोमॅटोसुद्धा मऊ होईपर्यंत भाजून झालेला आहे. आता हे सगळं गार करून घ्यायचं आहे मसाला. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊन गार करून घेणार आहे. आणि बघा, हा मसाला पाच एक मिनिटामध्ये गार झाला आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळ्यात आधी खोबरं वाटून घ्यायचं आहे, कारण की कांदा टोमॅटोमध्ये ओलसरपणा असल्यामुळं खोबरं व्यवस्थित वाटत नाही, त्याचे तुकडे जाडसर तसेच राहतात. म्हणून आधी खोबरं वाटून घ्यायचं एकदम बारीक आणि नंतर त्याच्यामध्ये हे भाजलेलं कांदा लसूण टोमॅटो घालायचं आहे. आता याच्यात थोडीशी कोथिंबीर घातली, याच्यामुळे छान रंग येतो आणि टेस्टसुद्धा छान होते रश्श्याची. थोडंसं पाणी घालून याची एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर आता बघा, हे अशा पद्धतीने वाटण बनवून घ्यायचं आहे. आता मिसळ म्हटलं की तेल थोडंसं जास्तच लागतं, कारण की तर्रीदार मिसळ असते, त्याच्यामुळं मग कढईत तेल घातलं आणि त्याच्यामध्ये हा वाटलेला मसाला घातला. आता हा मसाला तेल सुटेपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. सहा ते सात मिनिटं लागतात. गॅसची फ्लेम फुल ठेवायची नाही, नाहीतर मसाला कच्चा राहतो. त्याच्यामुळं लो टू मीडियम गॅसच्या फ्लेमवरती मसाला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. आणि बघा, सात ते आठ मिनिटांनी मसाला छान तेल सुटलेला आहे साईडने आणि रंगसुद्धा छान आलाय. आता याच्यात मसाले घालूया. दोन मोठे चमचे मिसळ मसाला घातला, त्याऐवजी तुम्ही गोडा मसालासुद्धा घालू शकता. एक ते दीड चमचा लाल तिखट, थोडीशी हळद घातली, कारण की मटकी उकळतेवेळीसुद्धा त्यात हळद घातली होती. नंतर दोन चमचे धना पावडर घातली आणि हे सगळं मिक्स करून घेतलं. आता याच्यात एक चमचा कांदा लसूण मसालासुद्धा घातला, याच्यामुळे एक छान मस्त टेस्ट येते. जशी बाहेर हॉटेलमध्ये टेस्ट असते तशीच टेस्ट येते. कांदा लसूण मसाला घातल्यानंतर हे सगळं एकत्रित परतून घ्यायचं आहे तीन ते चार मिनिटासाठी. आणि मसाला छान तेलात परतून झाल्यानंतर याच्यामध्ये हे शिजवलेलं मटकी पाण्यासहित घालायचं. पण हे गरमच असायला हवं, गार असेल तर रश्श्याला तर्री येत नाही, त्याच्यामुळं हे मटकीचं जे पाणी आहे ते गरमच घालायचं. याच्यातली थोडीशी मटकी मी साईडला काढून ठेवली होती. आता बघा, छान मिक्स करून घ्यायचं. आता गॅसवरती पुन्हा मी थोडंसं पाणी गरम करायला ठेवले, कारण की रस्सा खूप घट्ट वाटतोय आणि मिसळचा रस्सा थोडासा पातळ असतो. चवीनुसार मीठ घातलं आणि याच्यात पाणी गरम करून घातलं. पाणी घालतेवेळी गरमच पाणी घाला, याच्यामुळे भाजीची चवही बदलत नाही आणि छान तर्रीसुद्धा येते. पाणी घालून मिक्स करून घेतलं आणि स्लो गॅसच्या फ्लेमवरती जवळपास दहा ते बारा मिनिटं हा रस्सा छान उकळवून घ्यायचा. जेवढी याला उकळील तेवढा छान टेस्ट होते या रश्श्याची आणि तर्रीसुद्धा खूप मस्त येते. तर सात ते आठ मिनटं छान रस्सा उकळला आहे. आता याच्यात कोथिंबीर घातली आणि पुन्हा चार ते पाच मिनिटं उकळून घेणार आहे. आणि बघा, मस्त अशी तर्री आलेली आहे आणि खूप झणझणीत असा हा रस्सा झालेला आहे. रंगसुद्धा खूप मस्त आला आहे मिसळला. तर इथे आपला मिसळचा रस्सा तयार झालेला आहे. तर प्लेटिंग करूया. जी उकडून मटकी घेतली होती ती मी साईडला ठेवली होती, थोडीशी प्लेटमध्ये टाकली आणि त्याच्यावर मस्त गरमागरम झणझणीत असा मटकीचा रस्सा आणि त्याच्यावर घातलं भरपूर असं फरसण, बारीक चिरलेला कांदा आणि लिंबू तर हवाच. तर इथे तयार झालेली आहे झणझणीत तर्रीदार अशी मिसळ. बघा, अवघड वाटणारी मिसळ अगदी सोप्या पद्धतीने बनलेली आहे, तेही अगदी कमी वेळामध्ये आणि टेस्ट खूप छान झाली होती. तर तुम्हीसुद्धा एखाद्या सुट्टीच्या दिवशी असा मिसळचा बेत बनवू शकता. रेसिपीसुद्धा खूप सोपी आहे. चला तर मग, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा अशाच छान छान व्हेज रेसिपीजसाठी. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. ही अशा पद्धतीने एकदा मिसळ नक्की बनवून बघा, तुम्हालासुद्धा नक्की आवडेल आणि रेसिपीसुद्धा खूप सोपी आहे, जास्त काही साहित्यसुद्धा वापरलेलं नाही आहे. तर ही सोपी मिसळ रेसिपी एकदा नक्की ट्राय करा.